ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी A C, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वांबोरी परिसरामधील डोंगरगण घाटामध्ये सतरा फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान एका इसमाचा मृतदेह गोणीमध्ये घातलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलाय. मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या हेतूनं मृतदेह खोल दरीमध्ये फेकून देण्यात आलाय असा संशय आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. मृतदेहाची ओळख पटवून गुन्ह्याचा तपास लावणं हे एक पोलिसांच्या समोर मोठं आवाहन उभं राहिलंय. सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहाच्या दरम्यान M I D C police Thane हद्दीमध्ये असलेल्या डोंगरगण घाटामध्ये एक इसम सरपण तोडत होता. त्यावेळी त्या इसमाला गोणीमध्ये घातलेला मृतदेह या ठिकाणी दिसून आला. त्यावेळी सरपण तोडणाऱ्या इसमाला दुर्गंधी येऊ लागल्यानं त्यानं परिसरात पाहिलं असता खताच्या गोणीमध्ये पुरुष जातीचा मृतदेह त्याला आढळून आला. त्यानं सदर घटनेची माहिती सरपंचांनी पोलीस प्रशासनाला दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अहिल्यानगर येथील जिल्हा पोलीस उपअधीक्षक गिरीश वमने तसेच हवालदार सतीश खामकर, अजनाथ पालवे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. फॉरेन्सिक पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. पोलीस पथकानं मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. मृतदेहाची अद्याप ओळख पटली नाहीये. तो पस्तीस ते चाळीस वयोगटामधील पुरुष जातीचा मृतदेह आहे. तीन ते चार दिवसांपूर्वी त्याचा खून झाला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. मृतदेहाची ओळख पटवून गुन्ह्याचा तपास लावणं हे एक पोलिसांच्या समोर मोठं आवाहन उभं राहिलंय. या घटनेमुळे वांबोरी आणि नगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. डोंगरगण हे ठिकाण निसर्गरम्य असल्यानं तिथे नेहमीच वर्दळ असते. घाटामध्ये आजपर्यंत खून, दरोडे, रस्ता लूट अशा अनेक घटना घडल्या आहेत. या भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आता बसवण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.